कब आ रहे हो तुम?
बहुत जल्द.
फिर भी?
दादा, जब हम आएंगे तो गर्मी थोड़ी बढ़ जाएगी, पता चल ही जाएगा.
कब आ रहे हो तुम?
बहुत जल्द.
फिर भी?
दादा, जब हम आएंगे तो गर्मी थोड़ी बढ़ जाएगी, पता चल ही जाएगा.
माझा विमानाचा पहिला प्रवास. होय होय बाबा, पहिल्यांदा विमानात बसणं म्हणजे आमच्यासाठी एक खास दिवस. उत्साह, थोडा थरार आणि अगदी स्वप्न सत्यात उतरल्यासारखी फिलिंग. बोर्डिंग पास हातात घेतल्यापासून हृदयाच्या ठोक्याची गती वाढली होती. मोठं विमान समोर पाहून पहिल्यांदाच असं वाटलं, अरे खरंच आपण यातून उडणार आहोत का? TakeOff च्या क्षणी सीटला घट्ट पकडून बसलो होतो आणि पाहता पाहता विमान आकाशात झेपावले. आजवर सह्याद्रीची असंख्य सूर्योदय पाहिले होते. डोंगराच्या कडावर उभे राहून सोनेरी किरणांची आसमान उजळताना अनुभवले होते. पण हा सूर्योदय काहीतरी वेगळाच होता. खिडकीतून पाहिलं तर आकाशात एक जादू होती. केशरी आणि सोनेरी रंगाने न्हालेलं आकाश आणि त्या खाली पांढरा शुभ्र ढगांचं अंथरूण. क्षणभर वाटलं, ढग नाही, स्वर्गच आहे. त्या क्षणी जाणवलं, हा प्रवास एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा नाही, तर हा एक नव्या अनुभवाची दारं उघडणारा आहे. मनात एकच विचार होता, ही तर एक सुरुवात आहे, अजून खूप उंच भरारी घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुमचा विमानाचा पहिला प्रवास कसा होता? कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you so much. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला subscribe करा. धन्यवाद.